रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघून ओळखलंच आजचीला आज आमरसपुरीचा बेत आखलेला होता. मस्तपैकी या ठिकाणी अगदी दाटसर आमरस आपला बनवून तयार होतो. बाहेर जसा mango juice विकत मिळतो त्याच पद्धतीने या ठिकाणी मी आज आमरस बनवलेला आहे. अगदी लहान मुलंसुद्धा हा आमरस बनवू शकतील एवढा छान आणि दाटसर हा आमरस ज्यूस आपला बनला गेलेला आहे. बघा, तुम्हाला या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, अगदी दाटसर या ठिकाणी आमरस बनवलेला आहे. तसेच टम्म फुगलेल्या पुऱ्या या ठिकाणी बराच वेळ तशाच राहाव्यात म्हणून काही छोट्या छोट्या ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करून घेऊया. सर्वात प्रथम आपण पुरीसाठीचे पीठ मळून घेणार आहोत. एक वाटी गव्हाचे पीठ आणि एक वाटी मैदा या ठिकाणी मी घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आपल्या पुऱ्या बऱ्याच वेळ टम्म फुगीर राहण्यासाठी यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये मी पाव चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्याने काय होते की आपल्या पुरीला कलर खूप छान येतो. हे सर्व जिन्नस आता पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालायचे आहे. तेल पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पिठाचा मुटका बनला गेला पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीला कणिक भिजवतो त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. या इथे बघा, कणिक आपली मळून झालेली आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास याला रेस्ट करायला ठेवायचे आहे. पुरीसाठीचे पीठ भिजते तोपर्यंत आपण या ठिकाणी आमरस तयार करून घेऊया. मस्तपैकी बाजारातून मी या ठिकाणी आंबे विकत आणलेले होते. आता हे आंबे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचा जो देठाकडचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यातील थोडासा चीक या ठिकाणी आपल्याला पिळून घ्यायचा आहे. चीक पिळून घेतल्यानंतर आपल्याला याच्यातील जो गाभा आहे तो काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी साली काढून घेते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आमरसचा ज्यूस तयार करणार आहे. आता या ठिकाणी ज्यूसर मी घेतलेला आहे. आता ज्यूसरमध्ये आपण या आंब्याचा सर्व गाभा चाकूच्या सहाय्याने काढून घेणार आहोत. आंब्याच्या कुईला आणि सालीला थोडासा गाभा शिल्लक राहिलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून याचा गाभा मी हातानेच पिळून घेणार आहे आणि ते पिळून घेतलेलं पाणी आपण या ज्यूसरच्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत.
आता यामध्ये एक वाटी आपल्याला दूध ओतायचे आहे. हे फुल फॅट म्हशीचं दूध आहे, त्यामुळे काय होतं की आपला हा आमरस अगदी दाटसर होण्यास मदत होते. त्याचबरोबर यामध्ये चार ते पाच चमचे साखर घातलेले आहे आणि एक चमचा वेलदोड्याची पूड घातलेली आहे. आता साखर या ठिकाणी कमी प्रमाणात वापरायची आहे, कारण आंबे गोड असल्यामुळे या ठिकाणी साखर मी कमी प्रमाणात वापरलेली आहे. मिक्सरचे भांडं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, अगदी दाटसर या ठिकाणी आपला हा आमरस बनवून तयार झालेला आहे. हा आमरस आता एका भांड्यामध्ये काढून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आमरस या ठिकाणी मी थंड करायला ठेवलेला आहे. आता पुऱ्यांचं पीठही अर्धा तास मस्तपैकी भिजलं गेलेलं आहे. थोडंसं पीठ हे मर्दून घ्यायचं आहे. मर्दून घेतल्यानंतर याच्या छोट्या छोट्या गोळ्या आपण तयार करून घेणार आहोत. आता पुऱ्या लाटताना एक महत्त्वाची ट्रिक आहे, ती तुम्हाला मी पुढे सांगते. कणिक मर्दून झाल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता पोळपाटाला हे कणिक चिटकू नये यासाठी याला हलकासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि एकाच बाजूने या ठिकाणी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आलटून पालटून या ठिकाणी पुरी आपल्याला लाटायची नाही आहे. अगदी जाडसर किंवा अगदी पातळही पुरी या ठिकाणी लाटायची नाही आहे. मध्यम आकारामध्ये या ठिकाणी पुरी लाटून घ्यायची आहे. तेलही मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये पुरी आता सोडून घेऊया. सोडल्यानंतर पुरी मस्तपैकी तेलामध्ये झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. राहिलेल्या सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने लाटून घेऊन मी तळून घेते. फ्रीजमधून मी आता आमरस बाहेर काढलेला आहे. बघा, मस्तपैकी दाटसर या ठिकाणी आमरस आपला तयार झालेला आहे. खायला तर खूप छान लागतो. ज्या पद्धतीने बाहेर mango juice मिळतो त्या पद्धतीनेच हा आमरस आपला तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आमरस तर आपला तयार झालेला आहे, त्याचबरोबर पुऱ्याही या ठिकाणी मी बनवून तयार केलेल्या आहेत. अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या या ठिकाणी खायला कोणाला आवडणार नाहीत. अर्धा तास झालेला आहे तरीसुद्धा आपली पुरी अगदी टम्म फुगलेल्या दिसत आहेत. या ठिकाणी आमरस आणि पुरीचा बेत माझा हा कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. परत एकदा नवीन रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.